हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भावा बहिणीनं बसली जरा मी इथं बाहेर येऊन. पाऊस पण यायला लागलाय. सकाळपासून जरा थोडीशी झोपली होती मी. राजू आणि तुमचं दाजी गेलो होतं आज दवाखान्यात. त्यांना हे करायचं होतं ना, काय करायचं होतं, पट्टी बदलायला नेलं होतं. पट्टी बदलायला नेलं होतं दाजींना. तर आता चालत राजू आणि तुमचं दाजी बसलेत घरात. पाऊस येतोय. मी बी सकाळपासून झोपलीच होती. पाऊस चालूच आहे. इकडं मायरे खेळते झोका, मायरू खेळते झोका. मी बसली जरा इथं झाडाखाली. भांड्याचं दोन तीन पाळण कपडे पडले ते दोघा तिथं दिसले का? आता एवढे भांडे आणि कपडे घासायचे ते मला. हे का त्या टपात हे आहे ते कपडे आणि हे भांडे. पण सकाळपासून जरा झोपलीच भावा बहिणीनं, मला बरंच आव्हान आहे. काय तर वेगळाच आजार लागला काय माझ्या मागं, हे पण मला काय कळा नाही. ते हरण्या हरण्या कसला असतो हरण्या ही मला माहिती पण नाही अजून कसला असतोय हरण्या. तर आता सकाळी मी व्हिडिओ टाकला होता, त्याच्या मला एका ताईची कमेंट आलेली होती. त्या ताईचं म्हणणं आहे की योगिता हरण्या हा लेडीजला पण असतो आणि हरण्या मला होता, माझं ऑपरेशन झालं तीन वर्ष झालं असं त्या ताईंचं म्हणणं आहे. तर मला वाटलं की फक्त ती हरण्या हरण्या आजार म्हणजे फक्त पुरुषांनाच असतो काय लेडीजला असतो हा मला माहितीच नव्हतो नव्हता. पण एवढं माझं हे होतं आहे ना, काय सांगायचं आहे तुम्हाला, लय दुखतंय ना आता. तर सकाळपासून आहे ना माझ्या ही कि पोटाचे जे साईड पट्टे आहेत ना, ही किडनी किडनीच्या इकडं असतं ना, किडनीच्या इकडं लय दुखतंय माझ्या. पा पाठीमध्ये दुखतंय, असं छातीत असं चमका मारल्यासारखं होतंय मला. म्हणून मी काय झालं सकाळपासून झोपली होती जरा. आता असं सांगितलं की माझ्या तब्येतीवर येते म्हणताल तब्येत कमी कर, पण मी आता सांगून सांगून कंटाळली. ही काय माझी तब्येत नाही भाऊ बहिणी, माझ्या थायरॉईडमुळे माझी तब्येत वाढली, म्हणजे अशी वाढते तब्येत. पण आता काय म्हणतात की वांगं बटाटं खाऊ नका, तुम्हाला सांगितलेलं कळत नाही. तर वांगं बटाटं तर आता जास्त प्रमाणात नसतंच माझं. जेवढं पथ्य पाळायचं तेवढं तर पथ्य मी पाळते. भात पण जास्त प्रमाणात कमी केला आहे मी खायचा, जास्त जास्त भात पण नाही. ए पोरे पडतील, भात पण जास्त प्रमाणात मी खात नाही बरं का. पण माझी सकाळपासून तब्येतच बरोबर नाही, लय दुखतंय मा म्हणजे एवढं साईडला दुखतंय ना माझ्या, ही किडनीपाशी दुखायला लागले लय माझ्या. आता काय सांगा कुणाला सांगून आपलं खरं आणि खरं वाटत नाही माणसाला, आपण मरायला लागलं तरी खरं वाटत नाही.
पण माझ्या वेदना मला होते ते ती माया काय सांगून काय करू, माझं डोकं चाला नाही. आता ती एक डोक्याला वेगळं टेन्शन होऊन बसले. आधीच तर तुम्हाला सांगते दवाखान्याचं तर मला लय भ्या वाटतं. आधीच दवाखान्याची मला लय भीती वाटते भावा बहिणींनो, तुम्हाला खरं सांगते मी. कुणी जर दवाखान्यात हे असेल ना तर मी त्यांच्यापाशी जाईन थांबेन, पण मला स्वतः म्हणजे असं दवाखान्यात जर काही इलाज हे करायचं म्हणलं किंवा काय असेल ना तर मला दवाखान्याची लय भीती वाटते ना. आता कुणी म्हणतंय आता राजूचं काय म्हणणं आहे, राजूचं म्हणणं आहे की तुला असं मूतखडाचा प्रकार असतो ना, हे मूतखडा झाला असेल. आता काय झालं आणि काय झालं हे काय कळा नाही बरं का, पण नुसतं सकाळपासून पोट आणि इथं पा ही पाठीमागची ही जी साईट आहे ना, ही पाठीमागची साईट पोट ही दुखतंय माझं, लय दुखतंय, बेमाप दुखतंय. झोपलीच होते सकाळपासून, पण आता पिंकी गरोदर आहे, पिंकीला काय जास्त आपण लोड देऊ शकत नाही. पूनम ताईचं पण दुखत असतं, आता मस्त माझं बी दुखतंय, नाही असं नाही बरं का, माझं पण दुखतंय लय, पण आता काय करणार आहे. रात्रीपासून आम्ही आता दाजींना ह्यांना नेलं होतं दवाखान्यात, त्यामुळं बसलो होतो. मी मी तर झोपलीच होती बरं का, ती बी झोपली, त्यांना ड्रेसिंग करायला ती पट्टी बदलायला नेलं होतं दाजींना राजूनं. त्यात गॅसची टाकी सकाळपासून संपलेली होती, स्वयंपाक पण नाही केलेला. सकाळचं जे होतं रात्रीचं म्हणजे जी पोळ्या हे जे बनवलेल्या होत्या का ना, हेच खाल्ल्या सगळ्या पोरांनी पोरींना ह्यांनी सगळ्यांनी तेच खाल्लं. मी बी सकाळी खाल्लं. आणि गोळी खायला ती गोळी खाल्लं ना, गोळी खाल्लं की तेवढ्या पुरतं बरं पडतं या, परत दुखायला चालू होतं आहे. आणि दुखतंय मला तर हे नवीनच नव्हतं, मला कधीच नव्हतं असं दुखणं, दुखतच नव्हतं माझं, कधीच दुखत नव्हतं, कधीच नाही दुखलं माझं. पण आता ही गाडीवर जे माझा प्रवास झाला ना, म्हणजे आवीच्या गाडीवर जी मी बसली होते ना प्रवास करताना तिकडं इकडं, आता तुम्हाला सांगते मेवण्याचं असं झालं म्हणलं, आता मी गेलेले झालतंच किती दिवस, एक दिवसच झालं होतं. आता दाजींना असं झालं झालं होतं म्हणल्यानंतर ना भाऊ बहिणींना आपल्याला येणं भागच होतं. किती काय केलं आता मस्त बहीण आपल्याला म्हणत होते की नका तुमची धावपळ करू नका येऊ, मस्त ती तिनं जरी म्हणलं होतं ना तरी भाऊ बहिणी तिच्या मागं तीन लेकरं बाळ आहे, ती ती पोरींचं बघितलं असतं का तिच्या नवऱ्याचं तिनं बघितलं असतं. पहिलं ती दवाखान्यात जरी थांबली असती तर आपण लेकरांपाशी थांबलोच असतो ना, ह्या दृष्टिकोनातून. अशा ते म्हणतात का नाही, सुखात माणसाने एक प्रकारे साथ नाही द्यावी, पण दुखामध्ये आहे ना हमेशा माणसाने साथ द्यावी. आता ते वाईट ठरवणार आहे तर वाईट ठरवतच असते ते आपल्याला बरं का, त्याचा काय नाही विषय. कायांना असं वाटतं की आई तर खायला आले ती, कायांना वाटतं कामच नाही करत, हीच नाही झालं तीच नाही झालं. प्रत्येकाची आपापली जी विचार असतात ते विचार मांडत असतात. आता प्रत्येकाचा जर विचार करत बसलं भावा बहिणींनो तर डोकं येडं व्हायची बारी आहे. होईल का नाही डोकं येडं, सांगा बरं तुम्ही मला. आधीच तर आपलं काही कमी आहे का, आधीच आपलं कमी आहे का सांगा तुम्ही. माझं तर डोक्याला लय टेन्शन आहे, काय सांगायचं, घरचं बघायचं परत येऊन जाऊन तुम्हाला सांगते आपलं माहेरचं बी बघावं लागतं, ते बघायचं सगळ्यात. तरी पण माझं आहे ना, मला किती पण सुखदुःख असू द्या, मी नेहमी हसत असते. मी माझे आपलं जे दुःख आहे ना, मी कधीच म्हणजे असं कोणासमोर जास्त व्यक्त नाही करत किंवा सांगत नाही की मला असं दुःख आहे, मला तसं दुःख आहे. प्रत्येक क्षणाचा मी आनंद घेऊन घेऊन जगण्याचा बघते ना. आता कुठं तुम्हाला सांगते, मागचं तर दिवस माझं लय त्रासात गेलं बरं का. टॉर्चर म्हणजे असं लय स्वतःला त्रास करून घेणं, त्रासात जगणं, ही भरपूर गोष्टी माझ्यावर घडून गेल्या. पण आता कुठं तुम्हाला सांगते जीवन जगायला चालू केलं, आता कुठं स्वतःसाठी जगते मी. त्यात हो काही शरीर शरीरच साथ द्याय नाही माझं. खरं मी दिसते अशी धंडाकट दिसते, मी इतकी धंडाकट दिसते ना, बेमाव धंडाकट दिसते, पण माझं शरीर माझं साथ देत नाही माझे मला, माहिती का. सारखं असं दुखत असतं काहीतरी. आणि त्या दवाखान्यात मी स्वतःहून दवाखान्यात काही जात नाही, म्हणजे स्वतःला मी कधीच दवाखान्यात जात नाही. आणि दवाखान्यात जायला पैसा तरी कुठून आणायचा भाऊ बहिणी, एकटीच कमावणार आहे. त्यात तुम्हाला सांगते इकडं तिकडं बी यावं लागतं मला, ते बी बघावं लागतं, माझ्या घरचं मला बघावं लागतं. आता नवरा, आता काय भावा बहिणींचं म्हणणं होतं की नवऱ्याला हाकलून दिलं, नवऱ्याला हाकलून दिलं, नवऱ्याला हाकलून दिलं. नवऱ्याला कशाला हाकलून देऊ मी? त्याला बायको म्हणजे माझ्या नवऱ्याचं कसं आहे माहिती आहे का, त्याला बायको आहे काय नाही काय त्याचं काय त्याला हे नसतो, शुभाशुभ नसतो. ते म्हणजे कसं स्वतःसाठी जगणारा माणूस आहे. फक्त स्वतःच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. तिकडं दुसरं म्हणजे बायकोला काय का होणार त्याला काहीच घेणं देणं नसतं. तरी पण पदरनात आणलं होतं, एक रुपया आपण त्याचा कधी खर्च कर घेत बी नाही, देत बी नाही. जाताना तुम्हाला सांगते पाचशे रुपये काढलं होतं म्हणजे अकाउंटवर, तर तसं पैसे नाहीतच माझ्या बरं का राहिलेलं, पण असं त्याच्याला बी त्यात होईलच काय ना काहीतरी. तुम्हाला सांगते यातलंच पैशाला मी जास्त महत्त्व देतच नाही. पहिली गोष्ट तर मी पैसा जिथं प्रत्येक ह्याला तुम्हाला सांगते खर्च करत असते, प्रत्येक ह्याला, नाही असं नाही. जायच्या टायमाला चारशे रुपये दिलं त्यांना, टाका म्हणलं दोन तीन एकशे रुपयाचं पेट्रोल, शंभर एक रुपयाचं खा म्हणलं काहीतरी, काय करायचं. आणि त्यात सगळं तुम्हाला सांगते सगळ्यांचं बघते ना. आता काय झालं आहे माझं, मलाच दुखणं आलं आहे आता. म्हणजे माझं दुखणं असं आहे, सर्दी खोकला ताप ह्यो प्रकार नाही बरं का माझा, पण आता ही हरण्यान हिन म्हणल्यावर मला तर टेन्शनच यायला लागलं आहे भाऊ बहिणींना. कसा यातून मार्ग काढावं, काय करावं, माझं डोकंच चाला नाही. पण दुखतंय पण माझं आहो तसंच लय दुखतंय माझं, एवढं दुखतंय ना माझे मांडीन तीन.
डोकं दुखलं त्या सकाळपासून मी तर झोपलीच होती. काय करू वाटा नाही काय नाही. हातापायात अवसान नसल्यासारखं झालंय माझ्या. हातापायातच अवसान नसल्यासारखं झालंय माझं. आता एक साईड ही अशी किडनीची आहे ना, ही एक साईड पण माझी दुखायला लागलेली आहे. मग दोन्ही साईड, एक साईड नाही, दोन्ही साईड माझ्या असं दुखायला लागल्यात. आणि असं पाटणी चमका मारायला लागले माझ्या मैतळ पायानं तर असं उठता येणार आणि बसता येणार मला. आणि कायांना काय वाटतं की तब्येतीमुळं तब्येतीचा भार पडतो. कशाची तब्येत आणि कशाचं काय आलं या तब्येत तब्येत म्हणून दुसऱ्याचा आजार काहीतरी होऊन बसायचं. त्यात म्हणलं चांगल्या दवाखान्यात दवाखान्यात दाखवावंच म्हणलं. पण आता इथं तर काय मी जाऊ शकत नाही बरं का दवाखान्यात. आता माझे ते म्हणतात का नाही, नाणं असलं तर गाणं करावं. दवाखान्यात जायचं म्हणलं तर काय थोडा खर्च होत नसतो. दवाखान्यात जायचं म्हणलं का थोडा खर्च होतो का? नाही होत. त्यात चार पैसे आपल्याकडे पाहिजे तर पण.